नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती राजाराम महाराजांच्या विषयी माहिती पाहणार आहोत. 1689मध्ये संभाजी महाराजांचा हा वध झाला. यानंतर rajaram maharaj हे छत्रपती झाले. 1700मध्ये राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. म्हणजेच 1689 ते 1700पर्यंतचा जो मराठ्यांचा बादशाहीविरुद्ध संघर्ष झाला, याला मराठी सत्तेच्या स्वातंत्र्य संग्रामाचा दुसरा कालखंड मानला जातो. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य लवकरात लवकर गिळंकृत करता येईल अशी बादशाहीची कल्पना होती. मात्र त्याच्या पदरी निराशा आली. संभाजी महाराजांच्या स्वाभिमानी मृत्यूमुळे स्वराज्यातील लोकांच्यात जागृती निर्माण झालेली दिसून येते. त्यांनी आपापसातील मतभेद बाजूला सारून मिळेल त्या साधनाने संधी शोधून संघर्ष सुरू केला. सैन्य, आपत्ती, स्थिर राजकीय यंत्रणा किंवा कुशल नेतृत्व नसतानाही त्यांनी बादशाहीला कडवी झुंज दिली. महाराजांच्या वधाचा सर्वांनाच धक्का बसलेला होता. सर्वजण अचंबित झालेले होते. यावेळी रायगडावर राणी येसुबाईंनी पुढाकार घेऊन संताजी घोरपडे, खंडोबा लाळ, चंगोजी काटकर यांनी विचार करून राजाराम महाराजांना छत्रपती पदी बसवले. रायगडावरील मसलती. मार्च 1689मध्ये बादशाही फौजीचा मातब्बर सेनापती जुल्फिकार खानाने मराठीची राजधानी रायगडला वेढा दिलेला होता. याचवेळी इतर काही तुकड्या मराठ्यांच्या प्रदेशात धुमाकूळ माजवीत होत्या. मराठ्यांची अनेक किल्ले, ठाणी बादशाहीस मिळत होती. अशा आणीबाणीच्या काळात रामचंद्र पंत, प्रल्हाद निराजी, येसुबाई, संताजी घोरपडे, धनाजी जाधव आदी ज्येष्ठ व कर्ती मंडळी रायगडावर खलबते करीत होती. सर्वांनी मिळून स्वराज्य वाचविण्याचा निर्धार केला. कितीही भयानक संकट कोसळले तरी शत्रूला शरण जावयाचे नाही असे ध्येय स्पष्ट केले. याकरिता पुढीलप्रमाणे हालचाली करण्याचे ठरवलेले दिसून येते. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट, येसुबाई व राजपुत्र शाहू यांनी रायगड लढवावा.
छत्रपती पद rajaram महाराजांनी सांभाळावे. आणि तिसरी गोष्ट अशी होती, राजाराम महाराजांनी शक्य असे तोपर्यंत बादशाही फौजेला प्रतिकार करावा, अशक्य झाले तर जिंजी जाऊन लढा चालू ठेवावा. राजाराम महाराजांनी 5 एप्रिल 1689 रोजी रायगड सोडला. बादशाही फौजा त्यांच्या मागे होती. प्रथम ते प्रतापगडाकडे, नंतर सातारा वसंतगड मार्गे ते पन्हाळगडावर दाखल झाले. राजाराम महाराजांचे जिंजीकडे प्रयाण. संभाजी महाराजांच्या वधाने मराठ्यांचे नीतिधैर्य खचलेले होते. सर्वत्र निराशा पसरलेली दिसून आली. मराठा अंमलदारांनी किल्ले आणि ठाणे सोडण्यात सुरुवात केली. दरम्यान बादशाही फौजेने पन्हाळ्याला वेढा दिला. यावेळी राजाराम महाराजांनी जिंजीला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी 22 सप्टेंबर 1689 रोजी पन्हाळा सोडला. बादशाहीच्या वाटेवरील ठाणे चुकवीत नोव्हेंबरमध्ये ते जिंजीला पोहोचले. जिंजी हा अत्यंत दुर्गम किल्ला होता. तो 3 टेकड्यावर पसरलेला आहे. राजाराम महाराजांनी तिथून मराठी राज्याचा कारभार सुरू केला. मराठ्यांनी रायगड बादशाकडे सोपवला. रायगडावर येसुबाईंच्या नेतृत्वाखाली जुल्फिकार खानाशी मराठी टक्कर देत होते. सर्वत्र निराशेचे वातावरण असतानाच किल्ला लढवण्यापेक्षा येसुबाईंनी खानाशी वाटाघाटीचा मार्ग पत्करला. गडावरील लोकांच्या जीविताला धोका होऊ नये म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. नोव्हेंबर 1689मध्ये रायगड जुल्फिकार खानाकडे सुपूर्द करण्यात आला. येसुबाई व शाहूराजे यांना बादशहासमोर हजर करण्यात आले. बादशाही फौजेचा जिंजीला वेढा. rajaram maharaj जिंजीकडे गेल्याची बातमी जुल्फिकार खानास मिळताच तो जिंजीकडे रवाना झालेला. खानाची बातमी मराठ्यांना लागताच त्यांनी जिंजी भोवतालचा प्रदेश उद्ध्वस्त केला होता. बादशाह स्वतः विजापूरजवळील गलगली येथे छावणी करून उभा होता. ऑक्टोबरमध्ये युद्धाला सुरुवात झाली. याचवेळी खानाकडे असणारे नागोजी माने व मानकोजी पांढरे हे सरदार परत राजाराम महाराजांकडे आले. दरम्यान तंजावरहून मराठ्यांना फौजीसह कुमक पाठवण्यात आले. ते शाही फौजीचा यशस्वीपणे मुकाबला करू लागले. दरम्यान बादशहाने वजीर असद खान व शहजादा कामबख्श यांना फौजीसह जिंजीकडे पाठवले. मात्र पावसाळा सुरू झाल्यामुळे पुढील हालचाली बंद झाल्या.
शाही फौजीचे हाल होऊ लागले. दरम्यान संताजी व धनाजी महाराजांच्या मदतीला गेले. त्यांनी गनिमी कावा युद्धतंत्राच्या साहाय्याने बादशाही फौजीचा रसदीवर हल्ला चढवला. बादशाही फौजीचा निभाव लागणार नाही हे ओळखून कामबक्षीने राजाराम महाराजांशी संधान साधले. याची खबर खानास कळली. त्याने ही गोष्ट बादशाच्या कानावर घातली. या बाक्या प्रसंगाचा विचार करण्यापेक्षा खानाने सर्व सरदारांना एकत्र बोलावले. त्यातील इस्माईल खाना धनाजी जाधवाच्या तावडीत सापडला. त्याचा धुव्वा उडवून कैदी म्हणून त्याला जिंजीवर नेण्यात आले. खानदेश वऱ्हाडाच्या मोहिमेवर सुरुवात झाली. बादशाने बेदर खान व जुल्फिकार खान यांना त्यांच्या मागावर धाडले. मराठ्यांनी धावपळीचे युद्ध सुरू केले. दरम्यान महाराजांच्या प्रकृतीने दगा दिला. त्यांना मोहीम अर्धवट सोडून परतावे लागले. सिंहगडावर असताना 2 मार्च 1700 रोजी त्यांचा 30व्या वर्षी मृत्यू झाला. पुढे मराठी सत्तेची धुरा महाराणी ताराबाई यांनी हाती घेतली. धन्यवाद. आज आपण छत्रपती राजाराम महाराज यांच्याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती राजाराम महाराजांच्या कार्याचे मूल्यमापन याविषयी माहिती पाहणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. म्हणजे नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहता येतील. धन्यवाद.